हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
असतो आणि आई वडिलांनी त्याच्या आई वडिलांनी त्यांच्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी त्यांना मुलं.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
आता थोड्या दिवसांनी येतील ते चालायला वगैरे, त्यांना बरं.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
मी माझ्या दोघी माझ्या आजोबांची मला खूप आठवण येते. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
त्या सर्व मला खूप वाईट वाटत आहे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
त्या लोक काय म्हणताय ते. माझे आजोबा मी जेव्हा शाळेत माझे जर डोके दुखत होते, कायम दाबायचे. जेव्हा मी शाळेत जायचे तर तेव्हा शनिवार माझ्या बहिणीला मला खाऊ पैसे द्यायचे. मला आता ते खूप आठवण येते.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा लाभणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे.
नाही, जेवा जेवा की काय कमी आहे? हा, बसा इथं.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
काय आणू? बरं बरं, ठीक आहे, ओके. हा हा, हाय हाय, बरं आहे. तुम्ही बरं आहे काय?
काय पाहिजे काय?
तुझ्या आज्यासारखा आहे. मग तुझी आजी आहे ना? आजी आहे ना? तुझ्या आजीसारखा मी बी आहे. एक तू गा एक घास घालतेस ग तुला.
बुद्धी दे, तू तेज दे,
हा माझा सोन्या, रडू नको.
विश्वास दे.
ह्या शाळेतला आहे आम्ही. हा, जेवा जेवा. विचारा ना, ह्यांना विचारा.
नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म
भरपूर तू शाळा शिकू दे, शाळा होऊ दे, शानपण दे बाबा परमेश्वरा अल्लाह. तुमचा आशीर्वाद असू दे सगळ्यांना देवाला.
त्यांना जीव द्या.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
आजोबा आजी पुन्हा कधी येणार विचारत होते.
आनंद झाला.
हा
त्यासनी आम्ही मदत केली, त्यांना आम्ही खुश केलं, त्याचा आम्हाला खूप
हा
त्यांना आपण म्हणजे त्यांच्या नातवंडाचं त्यांना असं वाटतं की आपण ते आपलेच हे
आनंद.
हा हा विघ्नेश करत आहे की.
नातवंड.
होय ना, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. आणि त्यांच्या म्हणजे आपल्या आजोबा आजोबांना आपण सेवा केली तर त्यांना आपली नातवंड आल्यासारखं वाटलं.
हो.
हम्म. हा
होत्या बरं का, मी
हा ऐका ऐका. हा,
बोलत होतो आणि त्यासारख्या म्हणायच्या. मी माझ्या म्हणजे आत्ती मी म्हणलं त्यासनी त्या कुठं राहतात तर त्या म्हणल्या असं त्या मी म्हणलं
नारळाचं पाणी पाजलं त्यांनी. किती सेवा करायला लागते बघा. आपण घरातल्या आपल्या रक्ताच्या माणसाला सेवा करताना आपल्याला त्रास होतोय.